नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण तुळजापूरच्या तुळजाभवानीविषयी, आई जगदंबेविषयी थोडी चर्चा करणार आहोत. आपणा सर्वांना माहीतच असेल की तुळजाभवानीला माळ, परडी, पोत हा अतिशय प्रिय आहे आणि तुळजाभवानीची भक्ती करत असताना जे भक्त आहेत तिचे, त्यांच्याजवळ ह्या वस्तू असतातच. आता अनेक वेळेला असा प्रश्न निर्माण होतो की तुळजाभवानीची परडी, अर्थात आपल्या ग्रामीण भाषेमध्ये याला ताट, ताट असा शब्द आपण वापरतो, तुळजाभवानीचे ताट कोणी घ्यावे याविषयी अनेक समज गैरसमज आहेत. अनेक लोकांना लोकांचं असं म्हणणं आहे की तुळजाभवानीचं ताट ज्यांच्या अंगामध्ये संचार येतोय त्यांनीच घ्यावं, इतरांनी घेऊ नये. खरं पाहिलं तर या पाटील मग सत्य काय, तर तुळजाभवानीचं जे ताट आहे म्हणजे माळ, परडी, पोत, बाण हे जे आहे हे कोणीही घेऊ शकतो. यासाठी शरीरामध्ये संचाराची आवश्यकता आहे असं मुळीच नाही. म्हणजे तुळजाभवानीची ज्याला भक्ती करायची आहे, सेवा करायची आहे, असा प्रत्येक भक्त तुळजाभवानीचं ताट म्हणजे परडी घेऊ शकतो. यासाठी काहीही बंधनं नाहीत की अंगामध्ये संचारच यायला पाहिजे असं मुळीच नाही, असा गैरसमज करू नका. म्हणजे हा विषय क्लिअर झाला की तुळजाभवानीचं ताट कोणी घेऊ शकतो, कोणी घेऊ शकतो, परंतु कोणत्या व्यक्ती हे ताट घेऊ शकतात, तर तुळजाभवानीचं ताट स्त्री, पुरुष, सौभाग्यवती, विधवा, लग्न झालेला पुरुष किंवा पत्नी वारलेला पुरुष कोणीही घेऊ शकतो. याविषयी अनेक गैरसमज आहेत की विधवेनं हे ताट घ्यायचं नाही, विधवेला परडीचा मान नाही. शंभर टक्के चूक आहे, कारण तिचा पती वारला यामध्ये त्या स्त्रीचा काही दोष नाही आणि भक्ती करण्यामध्ये कोणताही दोष नाही किंवा पूर्वज लोकांनी काहीतरी स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा काही कारणासाठी स्त्री पुरुष असे भेद केले, विधवा सौभाग्यवती असा भेद केला, त्यामुळं ही परडी कोणी घेऊ शकतं, तर कोणीही घेऊ शकतं, याला कोणतीही अट नाही. हा विषय संपला. आता दुसरा प्रश्न असा निर्माण होतो की जगदंबेची परडी कोठून घ्यावी? आता आपणास तर माहीतच आहे की जगदंबेचं तुळजाभवानीचं मूळ ठिकाण जे आहे तुळजापूर, इथंच ती परडी घ्यायची असते. परंतु ती कोणाकडून घ्यावी हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि हल्ली अनेक लोकांनी अशा प्रथा पाडलेली आहे की ज्याच्याजवळ परडी आहे अशी व्यक्ती दुसऱ्याला देखील परडी देते आणि म्हणते की मी तुला आता तुझा गुरु झालो किंवा ही परडी आजपासून मी दिलेली आहे, तो अधिकार मला आहे. किंवा काही लोक असे म्हणतात की माझ्या अंगामध्ये संचार आहे म्हणून मी तुला परडी देऊ शकतो. किंवा काही लोक म्हणतात की माझी गेनमाळ झालेली आहे मग मी गुरु होऊ शकतो, मग मी कोणालाही परडी देऊ शकतो. असा एक समज गैरसमज चालू आहे. परंतु पहिला विषय आहे की परडी कोणाकडून घ्यावी, तर ह्यात काय डाऊट नाही की परडी ही आपल्या गुरूंच्याकडून घ्यावी. म्हणजे जे गुरु आहेत त्यांच्या हातूनच परडी घ्यावी. अनेक वेळेला अनेक लोक काय करतात की आता ठीक आहे, कधी कधी तुमच्या गुरूंना जर तुळजापूरला यायला नाही जमलं तर तिथं जे तुळजा भवानीचे भक्त आहेत, पुजारी आहेत, त्यांच्या हस्ते देखील तुम्ही परडी घेऊ शकता. परंतु तिथं ती परडी घेतल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही घरी याल त्यावेळेला तुमच्या गुरूंच्या घरी जाऊन किंवा तुमच्या घरी गुरूंना बोलावून ती परडी तुम्ही गुरूंच्या हस्तेच घ्यायची आहे. आता गुरूंनी ही परडी का द्यायची याच्या पाठीमागं खूप खोल अर्थ लपलेला आहे. हल्ली परडी देण्याचे कार्यक्रम मी पाहिलेले आहेत. अशी उचलायची उचलायची, डोक्यावर ठेवायची, आई राजा उद उद म्हणायचं, बरंच काय काय. ठीक आहे, हा गजर करणं योग्य आहे, परंतु परडी देण्याच्या पाठीमागचा खरा अर्थ काय आणि परडी देताना जी व्यक्ती परडी घेणार आहे तिला कोणता वसा द्यायचा असतो, कोणती बंधनं द्यायची असतात, हे अनेक लोक करत नाहीत. मुळात परडी घेणं म्हणजे काहीतरी भक्तीचा देखाव करणं किंवा काहीतरी स्टंट करणं असं नाही. परडी घेणं हा वसा आहे. त्यामुळं ज्या वेळेला तुमचे गुरु तुम्हाला ती परडी देतात त्यावेळेला त्या वशाची काही बंधनं, काही शपथा त्या शिष्याला घ्यावे लागतात ज्यानं परडी घेतलेली आहे, कारण हा वसा आहे. आणि ही परडी घेत असताना त्या गुरूंचं देखील कर्तव्य आहे की आपल्या शिष्यामध्ये ते परिवर्तन घडवायचं आहे. परडीचा अधिकार कोणाला प्राप्त होतो, आता हा खोल विषय आहे, परंतु तुम्हाला थोडक्यात सांगतो की परडीचा अधिकार ज्याचा अहंकार विनाश झालेला आहे, ज्याचा कामक्रोध रूपी पोत जळलेला आहे, अशा लोकांनी ती परडी घ्यायची असते. किंवा परडी घेतल्यानंतर आपल्यामध्ये असे काही सुधार निर्माण करायचे असतात की आपल्यातल्या त्या गोष्टी गेल्या पाहिजेत, हे षडरिपू, हे दुर्गुण आपल्यातले गेले पाहिजेत. परडी घेण्या अगोदर तरी गेले पाहिजेत किंवा घेतल्यानंतर आपल्या साधना अशा हव्यात की ते गेले पाहिजेत. आणि हे कर्तव्य कोणाचं असतं की तुमचा जो गुरु आहे, गुरु तुमच्यामध्ये असे बदल करतो की तुम्हाला त्या परडीचा खरा अधिकार प्राप्त करून देतो. मी आत्ताच सांगितलं की परडी घेणं म्हणजे अहंकाराचं विसर्जन करणं. आईनं राजाला देखील परडी मागायला लावलं होतं की मी इथं कोणी नाही. कवड्यांचा अर्थ देखील वेगळा आहे, पोत जाळण्याच्या पाठीमागचा अर्थ वेगळा आहे, परडीचा अर्थ वेगळा आहे. ह्या केवळ परंपरा नाहीत, हा विचारांचा वसा आहे आणि गुरूंच्या हातून परडी घ्यायची आहे. आता अनेक वेळेला असं होतं की गुरूंच्या हातून परडी घेताना अनेक अशा घटना होतात की वेगवेगळे गुरु असे सांगत असतात की परडी देण्याचा एक मोठा कार्यक्रम आपल्याला घ्यावा लागेल. आता ठीक आहे, ज्यांना खर्च करण्याची शक्ती आहे किंवा इच्छा आहे ते लोक करू शकतात, परंतु परडी घेत असताना फार मोठा कार्यक्रम केला पाहिजे, फार मोठा खर्च केला पाहिजे, फार मोठा देखावा केला पाहिजे असं काहीच नाही आहे. इथं देखावा नाहीच आहे. परडी घेणं म्हणजेच अहंकार विसर्जन. अगदी छोट्याशा कार्यक्रमामध्ये देखील गुरु शिष्य दोघं असली तरी देखील परडी देता येते आणि ही परडी एक वसा म्हणून दिली जाते. आता अनेक लोकांना अशी भीती वाटते की माझ्या माघारी ही परडी कोण चालवणार. तर इथं सुद्धा एक विषय असा आहे की जे गुरु तुम्हाला परडी देतात ना, द्यायच्या वेळेलाच आईला आपण वचन द्यायचं असतं किंवा तुळजाभवानीला वचन द्यायचं असतं की ही परडी वंश परंपरागत असेल का माझ्या मृत्यूपर्यंतच चालेल. हे सुद्धा गुरूंचं कार्य आहे. कारण अनेक वेळेला असं होतं की पुढच्या पिढीमध्ये कोण चालवणार ते, कोणी मानतं कोणी नाही मानत, अशा अनेक प्रॉब्लेम असतात. त्यामुळं हे देखील ते गुरु आईला तसे वचन देत असतात की ही परडी पुढं चालवली जाईल का, किंवा ही पुढे चालवले जाईल किंवा या माणसाच्या मृत्यूनंतर, ज्यानं परडी घेतलेली आहे त्याच्या मृत्यूनंतर हा वारसा रद्द होईल. यानंतर परडीची सेवा कशी करायची. आता परडीची सेवा कशी करायची याच्याविषयी मी सविस्तर व्हिडिओ बनवेन. अशी तुम्ही तशी तुम्ही मला कमेंट जर केल्या तर परडीची खऱ्या अर्थानं सेवा कशी करायची ज्यामुळं आपली आई जगदंबा प्रसन्न होईल खरी, आणि आपण चुकीचं काय वागतोय, आपण चुका काय करतोय परडीची सेवा करताना, याच्यावरती मी व्हिडिओ बनवेन. आता मी एवढंच सांगतोय तुम्हाला की परडी कोणी घ्यायची, कुठं घ्यायची आणि कोणाच्या हस्ते घ्यायची. आणि तुमच्या मृत्यूनंतर देखील पुढं भय उरत नाही की तसा तो गुरु जो असतो तो गुरु त्या पद्धतीनं त्याचं नियोजन करत असतो की पुढं काय करायचं आहे. म्हणून परडी ही आपल्या गुरूंच्या हस्ते घ्यायची आहे. आपण त्या नवनवीन विषयावरती व्हिडिओची आवश्यकता असेल तर खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती देखील आपण एखादा विषय मला व्हॉट्सअप करू शकता, त्या विषयावरती देखील व्हिडिओ टाकू शकतो आपण, किंवा कमेंट्समध्ये देखील तुम्ही तसा विषय टाकू शकता. कारण पहा, सनातन सत्य चॅनलचा शुद्ध विचार असतो की लोकांचं कल्याण व्हावं, घर बसल्या ज्ञान मिळावं, अंधश्रद्धेपासून भोंदूगिरीपासून हे लोक वाचावे आणि एक सनातन सत्य मार्ग ह्यांना मिळावा. त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये काही शंका लपल्या असतील, काही गोष्टी माहीत नसतील तर तुम्ही डायरेक्ट मला व्हॉट्सअप करू शकता. या सर्वांच्यावरती एक व्हिडिओ बनवला जाईल, या शंका काढल्या जातील. तर आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.